चैत्रोत्सवाची लगबग. सप्तशृंगी गडावर रामनवमीपासून उत्सवास होणार सुरुवात, भाविक भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण. देवीच्या साडेतीन पीठांपैकी अर्धपीठ असलेल्या नाशिकच्या सप्तशृंग गडावर रामनवमीपासून उत्सव सुरू होत आहे. या चैत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी करण्यात आली आहे. मंदिर ट्रस्ट व स्थानिक ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासनाच्या वतीने यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण तयारीला वेग आलाय. मंदिर ट्रस्टच्या वतीने साफसफाई तसेच दुरुस्तीचे कामे हाती घेण्यात आली आहेत, तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर भाविकांवर असणार आहे. तर गडावर उत्साहाचे वातावरण आहे. खानदेशातून मोठ्या प्रमाणावर भाविक चैत्रोत्सवासाठी गडावर पायी दर्शनासाठी येत असतात. तर या चैत्रोत्सव सुरू झाला असून दिनांक पाच एप्रिल शनिवारपासून सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सव सुरू झाला असून दुर्गाअष्टमी निमित्त सप्तशृंगी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा पालखी मिरवणूक निघाली. यावेळी मालेगाव येथील छत्रपती ढोल पथक यांच्या ढोल ताशाच्या गजरात सप्तशृंगी गड दुमदुमून गेला होता. एकंदरीत या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सप्तशृंगी गडावर चैतन्याचे वातावरण पसरले. यावेळी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे साहेब, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर साहेब, जनसंपर्क अधिकारी वाबडे साहेब व इस्टेट कस्टोडियन पगार साहेब व कर्मचारी तसेच गावातील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, कळवण.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.